अहिल्यानगरमधील एम I D C Navnagapur परिसरातील रेणुका माता देवस्थान या ठिकाणी नवरात्र उत्सवानिमित्त एपीआय माणिक चौधरी यांच्या हस्ते सपत्निक आरती करण्यात आली. अहिल्यानगरमधील एम I D C Navnagapur येथील श्री रेणुका माता देवस्थान ट्रस्टच्या वतीनं शारदीय नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. नवरात्र उत्सवानिमित्त मंदिर परिसरात भाविकांची मोठी गर्दी होत असून शहरासह पंचक्रोशीतील हजारो भाविक देवीच्या दर्शनासाठी येत आहेत. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर एम I D C police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांनी सपत्नीक श्री रेणुका माता देवीची आरती करत दर्शन घेतलं. यावेळी भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर दररोज देवीची आरती, कीर्तन, गोंधळ आदी धार्मिक कार्यक्रमांचं मंदिरात नवरात्र उत्सवानिमित्त आयोजन करण्यात आलं. मंदिरात सजवलेल्या देवीची आकर्षक मूर्ती, दिव्यांच्या रोषणाईत नटलेले मंडप आणि भक्तिरसपूर्ण वातावरण भाविकांचा उत्साह संचारला. हा उत्सव यशस्वी करण्यासाठी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष प्रभाकर भोर, उपाध्यक्ष साहेबराव भोर, सचिव दत्तात्रय विटेकर, खजिनदार एकनाथ वाघ तसेच विश्वस्त राजू भोर, विष्णू भोर, किरण सप्रे, गणेश कातोरे, महेश सप्रे, सचिन कोतकर आदी पदाधिकारी यांनी विशेष परिश्रम घेतले. तर सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी म्हणाले, नवरात्र हा केवळ धार्मिक उत्सव नसून तो श्रद्धा, एकोपा आणि संस्कृतीचा उत्सव आहे. आपल्या परंपरेनुसार देवी उपासनेतून आपण धैर्य, संयम आणि शक्तीची प्रेरणा घेतो. समाजातील प्रत्येकानं या उत्सवातून नवा उत्साह, सकारात्मक विचार आणि महिलांबद्दल आदर बाळगण्याची शिकवण घ्यावी, असं ते म्हणाले. प्रतिनिधी Akiz Sayyad, news today twenty four, Ahilyanagar.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.